Guys, welcome back to my channel Bhavesh gaikwad vlogs. तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. तर तुम्ही विचार करत असाल कुठे आलो, तर मी आलो वेलेगावला. वेले गावच्या येलुआईची जत्रा आहे, तर आपण जाऊया जत्रेमध्ये. म्हणजे आलो मी ऑलरेडी आणि संध्याकाळी पण जाऊया जत्रेमध्ये. काय काय फुल मजा जमा करतो. आत्तानी बोलवलं स्पेशल करून, म्हणजे काय काय बनवतो, ब्लॉग बनवले तू, काय काय मी डिश बनवतो सर्व तुला दाखवायचं आहे. तर चला त्यांनी काय काय बनवते तुम्हाला सर्व दाख दाखवतो. आणि एक गुड न्यूज आहे, तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच काय आहे ती. आणि तुम्ही इंस्टाग्राम पोस्ट बघितली असेल तर तुम्हाला पण तेव्हा पण समजलं असेल आज काहीतरी न्यू ॲडेड केलेली आहे. तर चला आपण जाऊया आणि तुम्हाला दाखवतो रेसिपी कशी काय ती. बघा इकडे कोंबड्याचं मटण आहे. आत्याने कोंबड्याचं मटण बनवून घेतले. भरपूर सारी डिश बनवले आत्याने. तुम्हाला हळू हळू सर्व दाखवून मी काय काय बनवले. तर जर इथे कोंबड्याचं मटण रेडी होते, फ्राय आहे आणि यामध्ये बिर्याणी आहे. तुम्ही सर्वांनी या जेवायला. आणि इथे कोंबड्याचं मटण आहे. आता बोलू सगळ्यांना जत्रेला या मगून सर्वांनी जत्रेला वेलेगावला येलुआईच्या जत्रेला. हे बघ भरपूर सारा मटण बनवलं, खपणार नाही या सर्वांनी जत्रेला. हे बघा मस्तपैकी बनवू दिले. संध्याकाळची तुम्हाला दाखवते वापस एकदा काय ते. पावणे सात आणि आत्याने बघ इथं बोट्या फ्राय करीत ठेवले. इथं बोट्या आहेत आणि यामध्ये वाटते हां कोळंबी सॉरी चिमोर आहेत. आणि इथे पण बोट्या मॅरिनेट करून ठेवल्यात. आणि इथे काय आत्याने चणं ठेवल्यात. आणि बघा आत्या आत्याने सगळं बनवले. आणि आता बोट्या त्यामध्ये चिमोर. तुम्हाला बिर्याणी पण दाखवेन, काय काय बनवले सर्व दाखवेन. काय घेणार तो जत्रेत पोहोचलो आता आपण जाऊया. माणसूने मोजिटो घेतले पिवाला पहिले मग तुला नाही कोणी. सो गाईज बघा माणसूने मोजिटो घेतले आणि जाम जत्रा भरले. आणि मी जम्पिंग मधनं जाम गर्दी आहे. ते बाजूला जाम गर्दी, पालनं बी नेल्यात. तुम्हाला दाखवून म्हणजे हे बघा या सॉरी पालण्यामध्ये बसायला. हे बघा हे आकाश पालण्यामध्ये आले बसायला. आणि तुम्ही बघा आपल्या ब्लॉगमध्ये असेच सोबत राहा तुम्ही. आणि जाम गर्दी आहे. आणि जाम मजा आणि आता आकाश पालण्याकडे पण पालणे आहेत भरपूर, जाम पालणे आहेत तुम्हाला दिसते बघा. आणि मी आता बसला आकाश पालण्यात आणि आता आकाश पालण्यामध्ये बसला आणि भीती वाटते जरा. हे बघा जाम भरले जत्रा. आणि खालती पोराई सगळी घाण केले इथं गाईच.
मंदिरात जाऊन आले. मंदिरात खूप गर्दी आहे, पाया पडायला जमणार नाही. बघ, मंदिर खूप क्राऊड आहे.